नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही बघताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण लातूर जिल्ह्यातल्या चार नगर परिषद आणि एक नगरपंचायत जी की रेणापूरची आहे तिचा दौरा करत होतो. अनेक मुद्दे मांडलेत. सध्या इथं सगळे म दिग्गज लोक या रिंगणामध्ये उतरलेत. सर, एकूणच आम्ही ह्या सगळ्या रेणापूर नगरपंचायतीचा दौरा करतोय. झालेला विकास, न झालेला विकास, अनेक नागरिकांच्या समस्या मांडतोय. आपण आज दौरा करताय, एकूणच काय प्रतिसाद मिळतोय?
सध्या अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या उमेदवारांना ह्या नगरीमध्ये मिळतो आहे. सगळं जनसामान्यामधून आणि खास करून महिला वर्गातून एक चांगलं उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. एक नवीन नवखा चेहरा जरी असेल पण त्याच्या मागं ह्या रेणापूर शहराचा विकास हा एक ध्येय घेऊन त्या ह्या निवडणुकीत उतरलेले आहेत. आणि रेणापूरमध्ये गेली आठ वर्ष जो कारभार भाजपच्या माध्यमातून चालू होता, मधल्या काळामध्ये महाविकास आघाडी असताना आम्ही त्यांना प्रयत्नशील करून इथं विकास निधी खेचून आणला, बऱ्याच योजना मंजूर झाल्या, वर्कआउट झालं. पण आज आम्ही जेव्हा पाहतोय किंवा लोकांमध्ये फिरतोय, लोक स्वतःहून सांगतायत की आमच्या गल्लीमध्ये विकास झाला किंवा मटेरियल टाकलं, बिलं उचलली, असे अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण लोक आता आम्हाला सांगतायत. आणि आम्ही त्यांना आश्वस्त केलं आहे की एकदा काँग्रेसचे नगराध्यक्ष तिथं नगरपंचायत आमच्या हातात आली की तिथला एक व्हाईट पेपर आम्ही जाहीर करू की हा जो झालेला भ्रष्टाचार आहे तो लोकांसमोर आम्ही आणू आणि करणारे जे कारभारी असतील त्यांच्याविरुद्ध जी काही कारवाई प्रशासकीय करणं अपेक्षित असेल, कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य अपेक्षित असेल, ते सर्व काही नगरपंचायत करेल. आणि उर्वरित प्रश्न आणि जिथं काही निधी मंजूर आहे, कुठं अडकला आहे तो त्याला त्वरित आणण्यासाठी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, शेतरस्त्यांचे प्रश्न आहेत, हे तांडे जे आपण बघताय ह्यांना मेन शहराशी जोडणं फार गरजेचं झालेलं आहे. त्या सगळ्या रस्त्यांसाठी प-, सरकारकडं असेल किंवा पंचायतच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न मार्गी लावणार आहोत. तर ते की आम्ही जे काही वर्क ऑर्डर आणि जे काही मंजुऱ्या घेतल्या तारखेनिहाय आम्ही लोकांसमोर मांडतो आणि त्यांना ते विश्वास पटलेला आहे की ही निधी आला होता, पण जे शासनाची प्रक्रिया असते की जरी केंद्र म्हणजे स-, स्टेट गव्हर्नमेंटनं नगरपंचायतकडनं निधी वर्ग केला, टेंडर नगरपंचायतच्या माध्यमातून होतात, कॉन्ट्रॅक्टर इथं निवडले जातात, पण त्यांच्या माध्यमातून जे पुढं आलं आहे त्याच्यामध्ये बराचसा भ्रष्टाचार झालेला आहे. न झालेल्या कामाची बिलं उचलली गेली आहेत, मटेरियल टाकण्यात आलं, अधिकाऱ्यांचा हात धरून ते बिलं मंजूर करण्यात आली आणि मग मटेरियलसहित ते काम त्यांनी बाजूला काढून दुसऱ्या वॉर्डामध्ये तेच मटेरियल टाकून त्याचे फोटो काढून बिलं सबमिट केलीत. हा सगळा काही कारभार काही लोकं आपल्याही माध्यमांवर, अ, अ, माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी देखील इथं काही नागरिक काम करतायत, त्यांनी देखील याचा उजाळा घेतलेला आहे आणि ह्या सगळ्यावर सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.